पंचतारांकित होत असलेल्या शिर्डीत चक्क झाडाखाली भरते शाळा. जिल्हा परिषदेच्या मोठे बाबा शाळेची विदारक अवस्था. शाळेला साठ वर्षांची परंपरा, तरीही पक्क छप्पर नाही. आजही मुलं वेळप्रसंगी उघड्यावर गिरवतात धडे. ऊन, वारा, पाऊस या सर्वांचा त्रास सहन करत गोरगरिबांची मुलं येतात या शाळेत. मात्र शिक्षण व्यवस्थेची अनास्था पाहून मन होतं सुन्न. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या मतदारसंघातच जिल्हा परिषद शाळेचं विदारक चित्र. वृत्ताची दखल घेऊन जिल्हा परिषद काढेल का मार्ग, हाच मोठा प्रश्न. साईंच्या शिर्डीत सोन्याचा सिंहासन झळकत, दानपेट्या कोट्यावधींनी भरतात, जगभरातून भाविक ओसंडून वाहतात. पण या चमचमत्या साईनगरीच्या सावलीत एक विदारक वास्तव लपलेलं आहे. शिर्डीच्या मोठे बाबा जिल्हा परिषद शाळेतील पोरं आजही झाडाखाली शिकतायत आणि हे चित्र येथील परिस्थिती पाहणाऱ्यांच्या मनाला चटका लावताय. मोठे बाबा मंदिराजवळची ही शाळा एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये उभी राहिल्याचं सांगितलं जात आहे. तब्बल साठ वर्षांपासून ज्ञानाचा दीप इथे अखंड तेवतोय, पण आज तागायत स्वतःची पक्की इमारत या शाळेच्या नशिबी नाही. सध्या ही शाळेची घंटा वाजली की एकाहत्तर लहान जीव रोज सकाळी दप्तर घेऊन शाळेत येतात. कधी उन्हाळ्यात झाडाखाली, कधी पावसात पत्र्याखाली थरथरतात, तर कधी मंदिराच्या आडोशाला पत्र्यांच्या वर्गात बसून स्वप्न रंगवतात. हे स्वप्न म्हणजे डॉक्टर होण्याचं, शिक्षक होण्याचं, पोलीस होण्याचं, देशाचं भविष्य उज्ज्वल करण्याचं. पण या स्वप्नांवरही पावसाचे थेंब गळतात, उन्हाची झळ लागते. मोठे बाबा मंदिर परिसरातील ही शाळा अत्यंत जुनी असल्याचं सांगितलं जात आहे. मोठे बाबा भागातील अनेक थोरा मोठ्यांनी आपल्या शिक्षणाची सुरुवात याच शाळेतून केली. पूर्वी इथे दोन वर्ग होते, मात्र ते मोडकळीस आल्याने ते काढून टाकले. काही दिवस शाळा मोठे बाबा मंदिरात भरली, त्यानंतर आता पत्र्याच्या सहा खोल्या बांधून त्यात वर्ग भरतात. उन्हाळ्यात उन्हाचा चटका, पावसाळ्यात गळक्या पत्र्यामुळे होणारे हाल, यामुळे विद्यार्थी मोठ्या आशेनं पक्क्या इमारतीची मागणी करतात.
माझे नाव कोमल विष्णू राठोड. मी इयत्ता चौथीत. माझ्या शाळेचे नाव जी प प्राथमिक शाळा मोठे बाबा शिर्डी. मी इयत्ता चौथीत आहे. तालुका राहता. आमच्या पावसामुळं आमच्या शाळेत ना प्रॉब्लेम होती, पत्र गळतो म्हणून आम्हाला प्रॉब्लेम होतो, म्हणून आम्ही आम्हाला नवीन शाळा पाहिजे आहे. म्हणून आम्हाला म- हे पत्र गळतो पावसाळ्यामध्ये, म्हणून आम्हाला प्रॉब्लेम होतो. म्हणून आता उन्हाळ्यामध्ये ना आम्ही बाहेर बसतो झाडाखाली.
आ- शाळेचे पत्रे खूप गळत्या आणि अ, इथं बाहेर खूप चिखल होतो आणि आ- आ- आम्हाला अभ्यासाला बसायला खूप अडचण होती, त्यामुळे आम्ही इथं बेंच आणले, त्यामुळे आम्ही बेंचवर बसतो. उन्हाळ्यात अ, खूप गरमी होती, गरम होतं आणि त्यामुळे आम- आम्ही ह्या झाडाखाली बसतो.
पावसामुळे आमचा वर्ग गळतो व तिथं खूप सारं चिखल होतं. पावसाळ्यात आम्ही वर्ग वर्गात जाऊन बसतो, तिथेही खूप अंधार होतं आणि उन्हाळ्यात आम्ही बाहेर येऊन बसतो. की आम्हाला नवीन शाळा भेटली पाहिजे, अशी सोय झाली पाहिजे.
राज्य सरकार सांगतं, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, रंगीबेरंगी भिंती, डिजिटल क्लासेस, आधुनिक सुविधा, पण शिर्डीच्या या शाळेचं वास्तव पाहिलं की या घोषणा फक्त कागदावरच नाचताना दिसतात. डिजिटल क्लास रूम, पिण्याचं पाणी, वीज, शौचालय यापासून या शाळेचे जणू फारकत झाल्याचं जाणवतं. मुलं लिंबांच्या झाडाखाली बसून अक्षर गिरवतात. पाऊस आला तर पुस्तकं ओली होतात. पुरेशा सुविधा नसल्यानं शिक्षकांनी मोठी कसरत करत मुलांना शिकवावं लागतं. साई संस्थानाला दानात आलेली इमारत मिळणार असं सांगितलं जातं, मात्र ते देखील लाल फितीत अडकून असल्याचं दिसून येतं.
आमच्या शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोठे शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. आमची शाळा जिल्हा परिषद प्रशासनाच्या आद्य आस्थापनेखाली येत आहे. तरी आमच्या शाळेत सध्या तिन्ही वर्गांना तिन्ही बाजूनी पत्रे, एका बाजूने भिंत, वरती पण पत्रा अशी शाळेची इमारत स्थिती आहे. या इमारतीमध्ये उन्हाळ्यामध्ये गरम होतं म्हणून आम्ही मुलांना झाडाखाली बसवतो. तसेच पावसाळ्यामध्ये इमारतीच्या कडेने सरळ चिखल होतो. तसेच काही ठिकाणी पत्रे गळतात, जुने पत्रे आहेत, जुन्या पत्र्यामध्ये बांधलेली ही इमारत आहे. त्यामुळं या इमारतीला लवकर डागडुजी केली किंवा आम्हाला एखादी नवी इमारत मिळाली तर खूप छान होईल. या ठिकाणी एकाहत्तर पट संख्या आहे, आज सत्तर आहे सध्या. तरी या शाळेमध्ये सर्व प्रकारचे विषय शिकवले जातात. मराठी, गणित, इंग्रजी, परिसर अभ्यास, शारीरिक शिक्षण, कला, क्रीडा या प्रकारचे विषय शिकवले जातात. आमच्या शाळेपासूनच एक किलोमीटर किलोमीटरच्या आत एक इमा नवीन इमारत आहे. ती साईबाबा संस्थानला एका भक्ताने दान दिलेली. तीच इमारत आम्ही आमच्या शाळेसाठी मागितलेली आहे. सध्या त्या प्रस्ताव साईबाबा संस्थांनी आम्हाला सांगितलं की तो प्रस्ताव औरंगाबाद खंडपीठाकडे मान्यतेसाठी प्रलंबित आहे. ती मान्यता आल्यावर आम्ही तुम्हाला सविस्तर कळू असं त्यांनी सांगितलेलं आहे. पावसाळ्यात कधी कधी लाईट जाते, वर्गात अंधार होतो, परत काही ठिकाणी वर्ग गळतात, काही पाऊस येतो तेव्हा आम्ही वर्गात बसतो. पाऊस गेला का गरम वगैरे होतं तेव्हा आम्ही झाडाखाली बसतो. त्याच्यासाठी झाडाखाली आम्ही मुलांना बेंच टाकलेले आहे.
शिर्डी हे आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र म्हणून याकडे पाहिलं जातं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांपासून ते गावातील नगरसेवकांपर्यंत सर्व या मार्गाने कधी ना कधी गेले असतीलच. मात्र रस्त्याच्या कडेला असलेल्या शाळेतील झाडाखालच्या या मुलांची शिक्षणासाठीची अवस्था त्यांना दिसली नसेल का? हाच आजचा मोठा सवाल आहे. मनीष दवंगे, S P चोवीस तास, Shirdi.